माझं नाव मधुकर आप्पा हिलम, आदिवासी आदिम कातकरी संघटना, महाराष्ट्र राज्य. मी आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही शासनाच्या योजना, काही कामकाज समाजमधून करतात. आता ह्या महामंडळ, शबरी महामंडळमधून काही योजना वीटभट्टीसाठी घेतलेली आहे. त्यांचं काम चांगल्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो तिथे, चांगला चालू आहे. आता त्याला स बाकी लोकांनी पण आपल्याला समाजाला मार्केटिंग द्यायला पाहिजे, बाकी लोकांनी मदत करायला पाहिजे. कारण तर आमचा जो समाज आहे हो खूप मागासलेला आहे. आता सदर्व आमचा जवळजवळ आठ ते नऊ जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. चांगल्या प्रकारे शासनाच्या योजनाचा पूर्णपूर्ण फायदा घेतात. सर्वात अगोदर जन्माला आलेला आहे आमचा समाज, कातकरी समाज. आता तो शिक्षणापासून वंचित होता, आता तो थोडा शिक्षणावरती आलेला आहे. शिक्षण घेत आता मुलं वगैरे शिकलेले आहेत. परंतु एक माझा एक असा विषय आहे, कारण तर दोन हजार सहापासून को कोर्टाचा काही आदेश निघालेला आहे आदिम जमातीला वरती घ्यावा म्हणून. त्याच्यामध्ये कातकरी, माडागोंड, कोलम हे तीन समाज आहेत. ह्या समाजासाठी सरकारनी, शासनाने योजना काढलेल्या आहेत. परंतु जे हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने ज्या काही सुनावणी दिलेल्या होत्या का बाबा कातकरी समाजाला पुढं घ्या, काही सगळ्या योजना द्या, परंतु आमच्या समाजाला सर्व योजना येतात, स्वतंत्र दिलेलं आहे शासनाने, पण त्या हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने जे काय आदेश काढलेले आहेत त्याची अद्याप पण अंमलबजावणी होत नाही. आणि त्या अंमलबजावणी लवकर लवकर महाराष्ट्र शासनाने करावा, केंद्र शासनाने करावा. आणि आमचा कातकरी समाज आता कुठं शिकतोय आणि तो नोक सर्व योजना स्वतंत्र दिली, पण नोकरी पण स्वतंत्र दे ना. कातकऱ्यांसाठी सेपरेट काहीतरी करा ना. शासनाला म्हणायचं तर कातकऱ्यासाठी नोकरीसाठी सेपरेट करा ना. आता सात टक्के जागा आहे, सात टक्के, त्याच्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहेत. परंतु आमचा समाज आता कुठं शिकतो, नोकरीमध्ये पूर्णपणे वंचित आहे. कुठंही नोकरी लागत नाही समाजाला. आता तुम्ही सांगा का जर शिकला एक जर गावामध्ये लागला तर तालुक्यामध्ये काहीतरी लागतील, पण शासनामध्ये असे बोटावर मोजणारे लोक आहेत. परंतु आता नोकऱ्याचा जो परदाने आहे ते शासनाने जवळ घेऊन हे कातकरी समाजाला नोकरीचा परदाने द्यायला पाहिजे शासनाने. तुम्ही अनेक योजना काढता, आणि काय काय काढता, परंतु जर तो समाज नोकरीला लागतच नाही तर तो काय करणार पुढं? आमचा समाज सर्वात अगोदर जन्माला आलेला आहे आणि भटक्यासारखा फिरतोय आणि जर त्याला नोकरी नाही त्यांनी करायचं काय? सर्व समाज लागतात नोकरीला, कातकरी समाज लागत नाही. याला याच्यासाठी शासनाने काहीतरी पुढाकार घेऊन ह्या समाजाला पुढे घेण्याचा प्रयत्न करावा. एवढं <clears throat> आम्ही शासनाचा हे जर केला तर अभिनंदन करतो शासनाचा. थोडा जर समाजाला शासनाने काही करून नोकरीमध्ये प्राधान्य द्यावा.
आम्ही बरेचसे हे केले.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत जाधव. मी रत्नागिरी जिल्हा सचिव म्हणून कार्यरत काम करत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधला जो आदिम जमाती जमातीचा जो समाज आहे, आदिम जमाती, त्यापैकी कातकरी हा जमात रत्नागिरीमध्ये चार सहा तालुक्यामध्ये राहत आहे. खरं तर ह्या समाजाची आज परिस्थिती बघितली तर खूप बेकार आहे. आजही महाराष्ट्रामधला हा कातकरी समाज रत्नागिरी जिल्हा हा स्थलांतर होतो आहे. ऊसतोडी, आंबा राखणी, जंगल आपले काजू राखणसाठी वेगवेगळ्या स्थलांतर स्थलांतर होण्यासाठी वेगवेगळे पर्यायी त्यांना कामाला जावं लागते, मजुरी करावं लागते. असं का झालं की ह्यांच्याकडे स्वतःची जागा नाही आहे. स्वतःचं आता हक्काचं घर मिळण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला जिथं घरं आहेत तिथं घ लोकांनी जागा घेऊन घरं बांधलेली आहेत आणि त्यांना अजूनही घरं बांधण्यासाठी त्यांना जागा उपलब्ध नाही आहे. त्या तशा त्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतो आहे आदिवासी कातकरी संघटना. आता मुद्दा आहे की आदिवासींना जर जमीन शासनाचं एक जी तो जी आर आहे, त्याच्यामध्ये बागायत आणि जिरायत गोष्टी त्याच्यामध्ये त्या जी आरमध्ये आहेत. सबलीकरण त्या जी आरचं नाव आहे. त्याच्यामध्ये त्या दोन गोष्टीमध्ये कोकणामधले जर बघितले डोंगर भाग आहेत तर स्टेबल जमीन आपल्याकडे मिळणं कठीण आहे आणि विदर्भा, गडचिरोली या भागासाठी तो जी आर लागू आहे. परंतु आम्ही कोकणातला जो जी आर आहे, आमचं म्हणणं आहे की कोकणामध्ये ज्या ठिकाणी जो समाज राहतो त्यांना जी पसंत आलेली जागा आहे ती शासनाने घ्यावी आणि त्यांना द्यावी. याच्यासाठी आम्ही प्रकल्प ऑफिसलाही अर्ज सबमिट केलेले आहेत. जवळपास सत्तर ते ऐंशी त्या ठिकाणी आम्ही अर्ज सबमिट केलेले आहेत. आज शासनाने ह्याच्यावरती तात्काळ निर्णय देऊन त्या लोकांना जमीन द्यावा असं आमचं म्हणणं आहे. त्या लोकांना स्थिर करावं, त्या लोकांना रोजगारासाठी जो भटकावा लागतोय तो कुठेतरी स्थिर झाला तर पुढची प्रगती ही शिक्षणापासून वंचित होणार नाही आणि त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने होईल, कुठेतरी एक पाय स्थिर होईल त्या लोकांचं, असं आमचं संघटनेचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणण्यानुसार आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत.
मी विलास रामचंद्र निकम, चिपळूण, तालुका रत्नागिरी इथला जिल्हाध्यक्ष आहे.
जिल्हा
आज या ठिकाणी आम्ही आमचे आदिवासी कातकरी समाज आज मागासवर्गीय आहे आणि प्रत्येक ठिकाणी मागासलेला असून त्यांना आजपर्यंत ते काही लोकांना आमच्या जी मुलं वगैरे आहेत शिक्षणामध्ये कुठेतरी मागं पुढे आहे, पण सुद्धा आता शिक्षण घेत आहेत. पण शिक्षणामध्ये जे आमची मुलं करूनसुद्धा आज त्यांना काय ना काहीतरी जी मजुरी वगैरे त्यांना भेटत नाही म्हणून स्थलांतर होत आहे. त्याच्या मुलं काय वेळेला आमच्या आदिवासी लोकांच्या शिक्षण मुलांचा पूर्ण होतं. पण जी शिक्षण करतायत किंवा जे आमची मुलं शिकलेली आहेत त्यांना नोकरी धंद्यामध्ये कुठे राखीव जागा ज्या ठेवलेल्या आहेत सरकारने आम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आमच्या समाजाला, कातकरी समाजाला कुठेही आमच्या त्या जागा भरल्या जात नाही किंवा डावलल्या जातो. तर अशा प्रकारचे आम्ही सरकारला आमचं असं म्हणणं आहे की आमची जी शिकलेली मुलं आहेत किंवा आमची जी मुलं असतात त्यांना काही वेळेला इंटरव्ह्यू जातात, चार चार वेळेला इंटरव्ह्यू देतात, पण आमच्या मुलांचा कुठेही नंबर लागत नाही आणि आमच्या मुलांना घेतल्या जात नाही. चांगले शिकले सवरलेले असूनसुद्धा आम्ही का काबाड कष्ट करून आमच्या मुलांना कुठंतरी काय नाही का तरी आमच्या कुठंतरी मुलांना मार्ग मिळावा किंवा आम्हाला त्याच्यातनं काहीतरी आम्हाला धंदा व्यवसाय मिळेल अशा पद्धतीने आम्ही त्यांचा उदरनिर्माण करून आम्ही त्यांचं शिक्षण पूर्ण करतो. पण कुठल्याही आमच्या आदिवासी समाजाला कुठल्या आमच्या सरकारकडून ज्या राखीव जागा आहे त्याच्यामध्ये भरती केली जात नाही. स्वतंत्र काढा असं सांगितलेलं आहे सरकार, पण आम्हाला त्याच्यात काही नाही काहीतरी मार्ग मिळावा. आमचा मागासवर्गीय वर्ग जो आहे कुठंतरी त्यांना काय नाही काहीतरी आज ज्या ठिकाणी व्यवसाय करतात व्यवसायामध्ये सुद्धा आम्हाला पाहिजेसा कुठं क ज्या ठिकाणी जातात त्या आदिवासींना कुठं मार्ग मिळत नाही किंवा त्याच्यामुळं ते काय काय ठिकाणी ज्या ठिकाणी या जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातात, पोटाला स्थलांतरित म्हणजे जे मजूर आहे ते व्यवसाय मिळत नसल्यामुळं अशा पद्धतीने आम्ही आजपर्यंत आमची संघटना जी आहे जाधव आमचे जाधव साहेब, चंद्रकांत जाधव, त्याप्रमाणे जगताप साहेब हे आमच्याबरोबर असून आमच्या संघटनेला आम्ही पुढे नेण्याचं काम करतो आहे. आजपर्यंत जे लोक वंचित आहेत त्यांना आम्ही सरकारी योजनेमध्ये रेशन कार्ड, त्याच्याशिवाय आधार कार्ड, अनेक काही गोष्ट किंवा धान्य मिळण्यासाठी आम्ही त्यांना आम्ही काही आमच्या संघटनेतून योजना आम्ही त्यांना मिळावा म्हणूनसाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. पण आमचे काही जे आदिवासी लोकांना काही ठिकाणी वंचित आहेत, तर असे वंचित असणारा आमचा म्हणणं आहे की शासनाने त्यांचा पूर्णपणे विचार करून कुठं नाही कुठं तरी आम्हाला त्याच्यातून जे आदिवासी आहे वर काढण्याचा प्रयत्न करावा, असा माझा जिल्हाध्यक्ष या मताने किंवा आदिवासी समाजाच्या वतीने माझ्या सरकारला म्हणणं आहे.